राज्यातील शेतकऱ्यांना राज्य सरकारनं मोठा दिलासा दिला आहे, कारण राज्य सरकारनं पीक विमा कंपन्यांना काल पीक विमा हप्ता दिल्यानं आज पीक विमा कंपन्यांच्या माध्यमातून सन दोन हजार बावीस खरीप, सन दोन हजार तेवीस खरीप आणि सन दोन हजार चोवीस खरीप आणि सन दोन हजार बावीस रब्बी व सन दोन हजार तेवीस रब्बी आणि सन दोन हजार चोवीस रब्बी अशा प्रकारे तब्बल तीन वर्षाचा थकीत पीक विमा आत्ता इतक्यात शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग केलेला आहे. अतिशय आनंदाची बातमी आहे मित्रांनो. धाराशिव जिल्ह्यासाठी दोनशे एकसष्ट कोटी सत्तेचाळीस लाख रुपये, तर पात्र शेतकरी आहेत मित्रांनो तीन लाख अठ्ठावीस हजार चारशे एकोणऐंशी, म्हणजे इतक्या शेतकऱ्यांना पीक विमा आज मिळणार आहे. तर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यासाठी जर बघितलं तर सहा कोटी पासष्ट लाख रुपये इतका निधी आज वितरित करण्याला वितरित करण्यात आलेला आहे आणि पात्र शेतकऱ्यांची संख्या आहे सात हजार पाचशे चौऱ्याऐंशी. तर मित्रांनो, अमरावती विभाग यामध्ये अकोला असेल, अमरावती, यवतमाळ, बुलढाणा आणि वाशिम या सर्व जिल्ह्यांसाठी शहाऐंशी कोटी तेवीस लाख रुपये इतका निधी आज वितरित करण्यात आलेला आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर विभाग यामध्ये हिंगोली, छत्रपती संभाजीनगर, नांदेड, बीड या सर्व जिल्ह्यांसाठी चौदा कोटी चोपन्न लाख रुपये इतका निधी आज वितरित करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, हा सर्व थकीत पीक विमा पात्र असलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग करण्यास सुरुवात झालेली आहे. जर तुमची ई के वाय सी झालेली नसेल तर ई के वाय सी करून घ्या. तसंच तुम्ही फार्मर I D काढलं नसेल तर फार्मर I D देखील काढा, कारण याशिवाय तुम्हाला हा थकीत पीक विमा मिळणार नाही. कारण या सर्व थकीत पीक विम्याची रक्कम थेट डी बी टीद्वारे तुमच्या खात्यात जमा केली जाणार आहे. मित्रांनो, सन दोन हजार बावीस ते दोन हजार चोवीसपर्यंतचा सर्व थकीत पीक विमा आजपासून शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. धन्यवाद.